मिरजेत फूल उत्पादन शेतकरी आणि फूल व्यापाऱ्यांनी कृत्रिम फुलाची होळी करत निषेध व्यक्त केला. सध्या बाजारात सणासुदीच्या दिवसात तसेच लग्न समारंभात, वाढदिवस शुभारंभामध्ये डेकोरेशनसाठी कृत्रिम प्लास्टिकच्या फुलांचा वापर वाढल्यामुळे फूल उत्पादन करणारे शेतकरी व व्यापारी अडचणीत आले आहेत. सरकारने याबाबत कृत्रिम फुलावर बंदी आणावी तसेच फूल उत्पादन शेतकरी व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी शेतकरी व व्यापाऱ्यांनी केली आहे. सध्या कृत्रिम फुलामुळे नैसर्गिक पिकवणाऱ्या फुलांची मागणी घटली आहे. त्यामुळे फूल उत्पादन करणारा शेतकरी अडचणीत आला आहे, तसेच फूल व्यापारी सुद्धा अडचणीत आला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी सरकारने कृत्रिम फुलावर बंदी आणावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मिरजेतील फूल मार्केटमध्ये सदर कृत्रिम फुलाची होळी करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
मी एक फ्लावर दुकानदार आहे. माझ्याकडं गणपतीची जे डेकोरेशन होतात, लग्नाचे डेकोरेशन होतात, ही आम्ही फक्त खऱ्या फुलांची करतो. पण बाकी सगळ्या ठिकाणी खोट्या फुलांची, कृत्रिम फुलांची जर डेकोरेशन होतात, त्यामुळं सगळ्यांचेच धंदे बसलेले आहेत. आणि ज्या ज्या डेकोरेशनला आर्टिफिशियल फुलं, कृत्रिम फुलं वापरली जातात, त्याच्यावर बंदी आल्याशिवाय ही शेतकऱ्यांची फुलं, नॅचरल फुलं वापरण्याची प्रमाण वाढणार नाही आहे. आणि ह्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून हा उठाव करून केंद्र सरकारनं चायनीज फुलांच्यावर बंदी घालावी. आर्टिफिशियल, कृत्रिम, प्लॅस्टिक, कागदी, कापडी सगळ्या फुलांच्यावर बंदी आल्याशिवाय हे काम पूर्ण होणार नाही आहे. शेतकऱ्यांना शेतकरी जगू शकत नाही, त्यामुळे व्यापाऱ्याला काम मिळणार नाही. आणि हे दोन्ही प्रकार झाले तर पुढं फार मोठी अवस्था होणार आहे. मधमाशीचं हे संकट वेगळंच आहे. पर्यावरणवाद्यांनी ह्या सगळ्यांनी मिळून ही बंदीला मदत करावी, ही आमची विनंती.
तत्व बिराजदार आहे. मी येळावीचा शेतकरी आहे. मी मिरज मार्केटसाठी फुलं घेऊन येतो. माझी झेंडवाची शेती व गुलाबाची शेती आहे व कृत्रिम फुलामुळं आमच्या शेतकऱ्यावर मोठा घाला घातलेला आहे. गणपती, दसरा, दिवाळी हा सण आल्यानंतर, लग्न सराई हा सण आल्यानंतर काय होतं की कृत्रिम फुलाचा वापर जास्त होतो आणि त्यानंतर आमचा दर पडतो आणि ह्या दर पडल्यानंतर आम्हाला फार नुकसानीत नुकसान होतं आमचं. आणि ज्या वेळेला मार्केटमध्ये फुलं येत असतात त्यावेळेला कृत्रिम फुलं आले सणाला की मार्केट पूर्ण पडतं आणि त्यानंतर उत्पन्न खर्च सुद्धा निघत नाही. एक महिन्यात झेंडू निघून जातो आणि दर घावत नाही त्याला. शेतकऱ्यांना खर्च जास्त आहे आणि नैसर्गिक फुलांच्या मधमाशी हा जी जीवसृष्टीला मधमाशी जी लागते, परागीकरण आणि परागीभवन हा मधमाशीचा हेतू आहे. मधमाशी ह्या फुलावर दुसऱ्या फुलावर बसत असल्यामुळे प्लॅस्टिक फुलावर मधमाशी बसते आणि ती मधमाशी मरते आणि त्यामुळे आपली जीवसृष्टी धोक्यात येण्याची आहे. आणि प्लॅस्टिक फुलामुळे जो नॅनो टेक्नॉलॉजीनं सांगितलेलं आहे की त्या कलरमधून कॅन्सरसुद्धा होऊ शकतो आणि ह्या ब्लड कॅन्सर होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं कृत्रिम फुलं जर बंद झाली तर शेतकऱ्यांना चांगलं दिवस येतील. अनेक सांगायचं झालं तर फुल शेतीमध्ये अनेक फुलं आहेत, पण द्राक्षे म्हणा, केळी म्हणा, ऊस म्हणा, संत्री म्हणा, मोसंबी म्हणा, हे फळं एक एक आहेत. पण ह्यातली जरी शेतकरी ह्या फुलामध्ये जरी कन्वर्ट झाली तरी काही अडचण येणार नाही. तरी फुलाचा 10% आत्ता फुलशेती करतात, तर 25% जरी शेतकरी फुलशेती करायला लागले तर आपल्या भारत देशाला फायदा फार मोठा चांगला होईल. ऊसाला दर, द्राक्षाला दर, सगळ्यालाच दर चांगला मिळेल असं मला वाटतंय.
हे दर मिळत नाही. प्लॅस्टिकची फुलं आल्यामुळं लय नुकसान व्हायला लागलं. रानात एवढं राबल्यासारखं, मेहनत केल्यासारखं काही उपयोग व्हायना झाला. आमची मागणी आहे एवढंच की आमच्यासाठी सहकार्य करावं सगळ्यांनी आणि प्लॅस्टिकची फुलं बंद करावं कारखाने सगळे.